माहिती आहे की भंडारा गोंदियामध्ये विद्यमान खासदार सुनील मेंढे यांनाच भाजपने तिकीट दिलंय, तर त्यांच्या विरोधात प्रशांत पडोळे हे काँग्रेसकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दुसरीकडे हा मतदारसंघ आपण यासाठी देखील ओळखला जातो की नाना पटोले याच मतदारसंघातून येतात, ते या मतदारसंघाचे खासदारसुद्धा राहिले आहेत आणि प्रफुल्ल पटेल हे देखील राष्ट्रवादीचे मोठे नेते आहेत, ते देखील याच मतदारसंघातून खासदार राहिले आहेत. राष्ट्रवादीची जी काही ताकद पूर्व विदर्भात दिसून येते तोच हा मतदारसंघ आहे. मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन आमदार याच मतदारसंघात येतात, त्यामुळे एक चर्चा होती की हा मतदारसंघ राष्ट्रवादी अजित पवारांना दिला जाईल आणि प्रफुल्ल पटेल हे त्यांचे उमेदवार तिथे असू शकतात, पण राज्यसभेवर ते गेल्यामुळे ती शक्यता मावळली. भाजपने ती जागा स्वतःकडे घेतली, विद्यमान खासदाराला तिकीटसुद्धा दिलंय. इथे सुद्धा स्थानिक गणितं फार महत्त्वाची आहेत, कोणाचं विशेष प्राबल्य नाही, सगळ्यांचे समसमान आमदार बऱ्यापैकी इथे आहेत. सर, भंडारा गोंदियामध्ये विशेष लक्ष नाही आहे महाराष्ट्राचं किंवा इथे काय होईल किंवा काय होणार नाही, पण काय वाटतं, भाजप ती जागा राखू शकतं की नाना पटोले ती जागा बाबा काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष आहे म्हणून मी काढूनच दाखवतो, काय वाटतं?
ही खूप इंटरेस्टिंग लढत आहे. एक जस्ट विषय निघाला तू बोलताना बोलला म्हणून की राष्ट्रवादी काँग्रेसची विदर्भात काय ताकद आहे. बघा, काही पॉकेट्समध्येच ताकद आहे. म्हणजे आता तर दोन फ्रॅक्शन, दोन गट झालेले आहेत. आधीसुद्धा पुसद नायकांमुळे, मधुकरराव आपला मनोहरराव नायकांमुळे, आणि आता त्यांचा मुलगा इंद्रनील नाईक हा पुसदचा आमदार आहे, तिथे ताकद. त्यानंतर सुलभा खोडके ह्या एकदा बडनेराच्या, आता काँग्रेसच्या जरी त्या आमदार असेल अमरावती शहराच्या, तरी त्यांचे पती संजय खोडके, ती एक ताकद. त्यानंतर अनिल देशमुखांमुळे काटोलमध्ये ताकद, जे मी सांगितलं की रामटेक मतदारसंघामध्ये येतो, प्लस प्रफुल्ल पटेलांमुळे भंडारा गोंदियामध्ये ताकद. एवढी ताकद फक्त राष्ट्रवादी काँग्रेसची, त्यातही आता दोन गट झाली. अजित पवार गटाची ताकद ही तिथे जास्त आहे तुलनेनं शरद पवार गटापेक्षा. पण तिथे पुन्हा तेच की ज्या पद्धतीनं सत्तांतर झालं त्यामुळं जी नाराजी आहे त्याचा किती फटका बसतो लक्षात घ्या. हा जो भंडारा गोंदिया मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये 2014ला नाना पटोले भाजपच्या तिकिटावरती लँडस्लाईड विन करून निवडून आले होते. म्हणजे 2014ला नाना पटोलेंनी 1.5 लाख मतांनी विजय मिळवला होता. प्रफुल्ल पटेल यांचा त्यांनी पराभव केला होता. नाना पटोलेंना 6 लाख मतं मिळाली होती, प्रफुल्ल पटेलांना जवळपास 4.5 लाख मतं मिळाली होती 2014ला. पण नाना पटोले मोदींवर नाराज झाले आणि 2018ला त्यांनी राजीनामा दिला. त्यानंतर 2018ला पोटनिवडणूक झाली. त्या पोटनिवडणुकीमध्ये 2018च्या मधुकरराव कुकडे यांना ती जागा प्रफुल्ल पटेलांनी काँग्रेसशी भांडून मिळवली, राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून. त्यांच्या विरोधात हेमंत पटले हे भाजपचे उमेदवार होते आणि तिथे मधुकरराव कुकडे हे निवडून आले. त्यांनी जवळपास 4,40,000 मतं घेतली होती. त्यानंतर 2019ची लोकसभा निवडणूक लागली.
नाना पटोले काही लढले नाहीत तिथे. तो मतदारसंघ प्रफुल्ल पटेलांनी आपल्याकडेच म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसकडे घेतला, स्वतः उभे राहतील असं वाटलं, पण त्यांनी ऐनवेळी मधुकरराव कुकडेंनाही तिकीट दिलं नाही आणि नवा उमेदवार दिला नाना पंचबुद्धे. नाना पंचबुद्धेंना राष्ट्रवादी काँग्रेसने 2019ला तिकीट दिलं आणि त्यांच्या विरोधात आले सुनील मेंढे, भाजपचे उमेदवार. सुनील मेंढेंनी 6.5 लाख मतं, 52% मतं भाजपचे त्यांनी तिथं मिळवली. कारण नाना पटोले ज्या पद्धतीनं सोडून गेले त्याचा एक रोष हा मतदारांमध्ये दिसला आणि नाना पंचबुद्धे यांना 4.5 लाख मतं जेमतेम मिळाली, म्हणजे 2 लाख मतांनी सुनील मेंढेंचा विजय 2019ला झाला. तेच सुनील मेंढे जे विद्यमान खासदार आहेत, आताही भाजपचे उमेदवार, त्यांच्या विरोधात डॉक्टर प्रशांत पडोळे यांची घोषणा झाली उमेदवार म्हणून. सर्वांना वाटलं की काँग्रेस श्रेष्ठी नाना पटोलेंना उभं राहायला सांगतील, पण नाना पटोले म्हणाले नाही, मी उमेदवार माझ्याकडे आहे, तो चांगला आहे, सुशिक्षित आहे, डॉक्टर आहे, त्याला निवडून आणण्याची जबाबदारी माझी, मला इतरत्रही फिरता येईल, म्हणून त्यांनी ती उमेदवारी मिळवून घेतली. त्याच्या विरोधात बसपा या नागपूर, टेक, भंडारा, गोंदिया, वर्धा या पट्ट्यामध्ये बसपाची सुद्धा ताकद राहिली आहे. ती काही प्रमाणात काही ठिकाणी वंचितनी हेरली असं म्हणतात, पण नाही, माझं म्हणणं वेगळं आहे. बसपाची ताकद आजही पॉकेट्समध्ये विदर्भातल्या, खास करून पूर्व विदर्भातल्या दिसते आणि ती भंडारा गोंदियामध्ये दिसते. संजय कुंभलकर हे जे आमदार आहे, उमेदवार आहेत बसपाचे, हे किती मतं खातात यावरती ही लढत अवलंबून आहे आणि म्हणून ही एक अटीतटीची लढत आहे. जरी विद्यमान खासदार भाजपचे सुनील मेंढे असले तरी डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्यासाठी ही निवडणूक नाना पटोलेंनी खूप प्रतिष्ठेची बनवली आहे, कारण ते स्वतःच प्रचारात आघाडी घेत आहेत, त्यांच्या भोवती प्रचार फिरतोय. नाना पटोले हे पुन्हा ज्या पद्धतीनं भाषण करतायत, त्यांच्या कुणबी समाजाची मतं, त्यानंतर काही प्रमाणात तिथं भेलचा एक प्रकल्प येणार होता भंडारा गोंदियामध्ये, तो आला नाही, तो एक प्रमुख मुद्दा प्रचाराचा केला गेला आहे. प्लस धानवर प्रक्रिया करणारे कोणते उद्योग ना आलेले नाही आहेत 15 वर्षात, तोही एक प्रतिष्ठेचा मुद्दा केलेला आहे. नाना पटोलेंचा राजीनामा काँग्रेसमधून जो झाला होता विलासराव देशमुखांच्या काळामध्ये, तो धानच्या भावावरनं आणि त्यावरती प्रक्रिया होणारे उद्योग नसल्यामुळे त्यांनी दिला आणि मोदींकडे गेले आणि मोदींकडे जाऊनही तेच कारण झालं, त्यांनी भाजपा सोडली. तेव्हा नाना पटोले हा फॅक्टर इथंही महत्त्वाचा आहे. आपण थोडं विधानसभा क्षेत्रांवरती नजर मारूया भंडारा गोंदिया लोकसभेच्या. तर भंडारामध्ये शिंदे गटाचे अपक्ष आमदार आहेत नरेंद्र भोंडेकर, ज्यांच्यावर अपात्रता प्रकरणामध्ये ते सुद्धा होते बरं का, नरेंद्र भोंडेकर तेही पात्र झाले सगळ्यांप्रमाणेच, तर ते भंडाऱ्याचे आमदार आहेत. मोहाडीचे आमदार राजू कारेमोरे हे अजितदादा गटाचे राष्ट्रवादीचे आमदार आहेत. त्यानंतर साकोलीचे खुद्द नाना पटोले आमदार आहेत काँग्रेसचे. गोंदियाचे विनोद अग्रवाल आठवत आहे, नरहरी झिरवाळ यांच्या विरोधात जो अविश्वास प्रस्तावाची नोटीस दिली होती त्यामध्ये एक अपक्ष आमदार हे विनोद अग्रवाल सुद्धा होते. तर विनोद अग्रवाल हे अपक्ष आमदार असले तरी भाजपच्या संपर्कात आहेत. त्यांचे वडीलसुद्धा काँग्रेसचे आमदार होते, नंतर ते भाजपच्या संपर्कात आले. विनोद त्यांचा मुलगा गोंदियाचे आमदार. तिरोडा हा मतदारसंघ आहे, तिथलं विजय रहांगडाले हे भाजपचे आमदार आहेत. अर्जुनी मोरगाव हा मतदारसंघ आहे जिथे अजितदादा गटाचे राष्ट्रवादीचे आमदार आहेत मनोहर चंद्रिकापुरे. अशाप्रमाणे महाविकास आघाडीचे एकटे नाना पटोले काँग्रेसचे आमदार आहेत. विरोधात या मतदारसंघामध्ये महायुतीचे 5 आमदार आहेत. पण असं असलं तरी नाना पटोलेंनी ही निवडणूक चुरशीची केली आहे असे रिपोर्ट्स येतात. बघा कशी समीकरण आहे. विकास ठाकरे नागपूरमध्ये, रामटेकमध्ये सुनील केदार, भंडारा गोंदियामध्ये नाना पटोले, चंद्रपूरमध्ये प्रतिभा धानोरकर आणि गडचिरोलीमध्ये जिथं आपण पुढे चर्चा करणार आहोत डॉक्टर नामदेव किरसान, जे त्या भागातले पहिले डॉक्टर आहेत, ते काँग्रेसचे उमेदवार आहेत. काँग्रेसनी व्यक्तिकेंद्रित प्रचार ठेवलेली आहेत आणि त्यांना त्यांना पुढं करून ही निवडणूक लढते आहे. पहिला टप्पा हा जो 19 एप्रिलला मतदान होतंय पूर्व विदर्भामध्ये 5 जागांसाठी, खूप इंटरेस्टिंग आहे. नागपूरसह 5ही जागांवरती चुरशीच्या लढती.